डोक्यामध्ये जातं घालून निरागस असलेल्या आर्या चव्हाणची हत्या झाली, पण त्याच्या पाठीमागं असलेलं सत्य बऱ्याचशा लोकांनी सांगितलंच नाही. ते सत्य प्रत्येक व्यक्तीला माहिती असायला हवं. सातारा जिल्ह्यामधील सासपाडे या गावामधील आणि गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणी प्रत्येकाच्या व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामला स्टेटस होता. अशा नराधमाला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. त्याने एक निरागस मुलीचा जीव घेतलाय, तेही त्याच्या विचित्र कृत्यामुळे. नेमकं आर्याबरोबर त्या दिवशी काय घडलं, असं कोणतं सत्य आहे जे लोकांना माहितीच नाही? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. दहा ऑक्टोबरचा दिवस होता. वेळ होती दुपारची. सातारा जिल्ह्यातील चासपाडे या गावामध्ये सागर चव्हाण यांचं कुटुंब राहतंय. त्यांची तेरा वर्षाची मुलगी आर्या चव्हाण ही गावामधील शाळेतच शिकते. आई, वडील आणि लहान भाऊ असं तिचं कुटुंब. सातवीमध्ये असलेली आर्या शाळेमध्ये पेपर देऊन दुपारच्या दरम्यान घरी आली. त्यावेळेस घराला लॉक लावलेलं होतं. आर्याची आई शेतामध्ये शेंगा तोडण्यासाठी गेली होती. घरापासून काही अंतरावरती आर्याचे वडील एका ठिकाणी काम करत होते. आर्याने तिथे जाऊन वडिलांकडून चावी घेतली. त्यानंतर आर्याने दरवाजा उघडला, जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला. साधारणतः चारच्या आसपास आर्याचा लहाना भाऊ घरामध्ये आला. तेव्हा त्या लहान भावाला आपली बहीण आर्या ही रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली दिसली. तिच्या डोक्याला मोठी जखम होती आणि त्या जखमेमधूनच मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. घाबरलेल्या या भावाने धावत पळत जाऊन याबद्दलची माहिती आपल्या वडिलांना सांगितली. सागर चव्हाण ही गोष्ट ऐकताच घराकडे धावत पळाले. घरामध्ये येताच त्यांना त्यांची मुलगी आर्या ही रक्ताच्या थारोळ्यामध्ये निपचित पडलेली दिसली. घरामधील ते भयंकर दृश्य पाहून सागर चव्हाण हे जमिनीवरती कोसळले. सागर चव्हाण यांनी लगेचच आरडाओरडा केला. तेव्हा आजूबाजूचे नागरिक सागर यांच्या घराकडे धावले. त्याचबरोबर पोलिसांना देखील या घटनेची माहिती देण्यात आली. इकडे वडील सागर चव्हाण आणि काही नागरिकांनी आर्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी आर्यावरती उपचार करण्या अगोदरच तिला मृत घोषित केलं. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यामधून तिचा मृत्यू झाला. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आर्याचं शवविच्छेदन चालू होतं आणि इकडे गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. एवढ्या लहान मुलीसोबत नेमकं काय घडलं होतं? तिची हत्या होण्याइतपत तिच्याकडून अशी कोणती चूक झाली होती? भर दुपारी तिच्या घरामध्ये घुसून तिची हत्या कोण करू शकतं? याबद्दल एक नाही असे अनेक प्रश्न होते. आर्याची भर दुपारी घरामध्ये घुसून हत्या कोणी केली या प्रकरणाचा लगेच तपास करण्याचा दबाव पोलिसांवरही वाढला होता. गावामध्ये देखील वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. बोरगाव पोलिसांनी तपासाचे सूत्र हाती घेतली आणि त्यांचा संशय एका व्यक्तीवरती वाढला. ती व्यक्ती चाचपडे गावामधीलच होती. इतकंच नाही तर ज्या ठिकाणी आर्या राहत होती त्या घरापासून काही अंतरावरतीच ती व्यक्ती राहत होती. त्यामुळं त्या संशयित व्यक्तीला लवकरात लवकर अटक करणं गरजेचं होतं. दुपारी साधारणतः चारच्या आसपास आर्या जखमी असल्याचं समजलं होतं. त्यानंतर लगेचच बोरगाव पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. गावामधील लोकांचा दबाव वाढत चालला होता. पोलिसांनी सूत्र हलवली आणि रात्रीमधूनच त्या संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी बारा ते साडेतीनच्या दरम्यान हा सर्व प्रकार घडला होता. पण त्या मुलीच्या घराच्या जवळ किंवा आजूबाजूला रस्त्यावरती कुठेही C C T V camera नव्हता. त्यामुळे आरोपीला लगेच पकडणं हे खूप कठीण होतं. C C T V camera नसल्यामुळे पोलिसांनी दुसरी आयडिया वापरली. गावामध्ये त्यांचीच काही खबरी पेरले आणि आरोपीला शोधायचं नेटवर्क ऍक्टिव्ह केलं. त्यावेळेस पोलिसांना समजलं, चासपाडे गावामधील एक व्यक्ती गावापासून दूर टेकडीवरती लपून बसलाय. या माहितीच्या जोरावरती पोलिसांनी लगेचच टेकडी गाठली. पोलिसांनी अगोदर सापळा रचला आणि मग त्या संशयित व्यक्तीला एकदम शांत डोक्याने ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला पोलीस चौकीमध्ये नेण्यात आलं आणि त्याची चौकशी केली. तेव्हा त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आणि मग उलगडलं आर्या चव्हाणच्या हत्याचं कोडं. त्या आरोपीचं नाव होतं राहुल यादव, वय वर्ष पस्तीस, आर्या चव्हाणच्या घराजवळच राहणारा. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलला दारूचं व्यसन लागलं होतं. तो व्यसनाच्या पूर्णपणे आहारी गेला होता. त्यामुळं त्याची बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. वडील रोजाने काम करतात, तर पॅरालिस झालेली आई अथुर्णाला खेळून आहे. हाच पस्तीस वर्ष राहुल यादव दुपारी आर्याच्या घरी गेला. त्यावेळेस राहुल आर्याच्या घरी गेला तेव्हा आर्याच्या घरी कोणी नव्हतं. त्याचाच त्याने फायदा घ्यायचा ठरवलं आणि आर्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. पण आर्याने या सर्व गोष्टीला विरोध केला आणि रागाच्या भरामध्ये राहुल यादवला जोराची लात मारली. लगेचच आर्याने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. जर आर्याचा आवाज बाहेर गेला आणि इथं जर लोक जमा झाली तर आपलं काही खरं नाही, याचा अंदाज राहुल यादवला लागला. त्याने घरामध्ये असलेलं दगडी जातं उचललं आणि आर्या चव्हाणच्या डोक्यामध्ये घातलं. आर्याचा त्या घटनेमध्ये जागीच मृत्यू झाला होता. रक्ताच्या तारवळ्यामध्ये पडलेली आर्याला पाहून त्याने तिथून पळ काढला आणि त्यानंतर टेकडीवरती जाऊन लपून बसला. साधारणतः चारच्या आसपास आर्याचा भाऊ घरी आला तेव्हा हा भयंकर प्रकार उघडीस आला. नंतर रात्रीमधूनच पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. त्या आरोपीबद्दलचं काही सत्य असं आहे जे कोणीही सांगितलं नाही. गावकऱ्यांना अगोदरच राहुल यादववरती संशय होता. जेव्हा पोलिसांनी राहुल यादवला पकडलं, आर्याची हत्या त्यानेच केली हे गावामध्ये जेव्हा पसरलं तेव्हा गावामध्ये संतापाची लाट पसरली. अकरा तारखेच्या सकाळी पोलिसांनी आर्याचा मृतदेह गावामध्ये आणला. आर्याचा मृतदेह पाहून आई वडील, आर्याचा भाऊ यांचा आक्रोश चालू होता, तर दुसरीकडे गावामधील लोकांचा राग प्रचंड वाढला होता. आर्याची कोणतीही चुकी नसताना तिने आपला जीव गमावला होता. आर्याचा मृतदेह तिच्या अंगणामध्ये ठेवला होता आणि त्या घरापासून सहा घरं सोडल्यानंतर राहुल यादवचं घर होतं. आर्याच्या घरच्या कुटुंबाची अवस्था पाहून गावातील लोकांचा राग वाढला आणि त्यांनी आपला मोर्चा थेट राहुल यादवच्या घराच्या दिशेने वळवला. गावातील काही जण राहुल यादवच्या घरामध्ये घुसले, घरातील सामान बाहेर फेकलं. काही जणांनी राहुलच्या घरावरती दगडफेक केली. अशामध्येच काही जण राहुल यादवच्या घरावरती चढले. त्यांनी घरावरचे पत्रे उचकटून टाकायला सुरुवात केली. गावातील चिडलेल्या लोकांची एकच मागणी होती, राहुल यादवला आमच्या ताब्यात द्या, त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊ नका. आमच्या ताब्यात दिल्यानंतर आम्ही त्याला काय शिक्षा द्यायची ते आम्ही बघून घेऊ. राहुल यादवचं काही असं सत्य होतं जे बऱ्याचशा लोकांनी सांगितलं नाही.
राहुलला पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. अठरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांचं एक पथक राहुलची कसून चौकशी करत होतं. पोलिसांचं दुसरं पथक राहुलच्या मोबाईलमध्ये काही डाटा मिळतो का याचा तपास करत होतं. तेव्हा राहुलच्या मोबाईलमधून पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. राहुलच्या मोबाईलची इंटरनेट हिस्ट्री पोलिसांनी तपासली तेव्हा त्याच्या सर्च हिस्ट्रीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पॉर्न साईट दिसून आल्या. त्याला पॉर्न व्हिडिओ आणि अश्लील व्हिडिओ बघण्याचा नाद लागला होता. हे पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलचा रोजचा दीड G B data porn video आणि अश्लील व्हिडिओ बघण्यामध्ये संपायचा. त्यामुळे पॉर्न बघण्याच्या नादामधून राहुल यादवने आर्याबरोबर एवढं भयंकर प्रकार केला का याचा तपास करण्याची देखील मागणी झाली. राहुल यादवने पोलिसांसमोर भलतंच सांगितलं, ने आर्याची हत्या एका जुन्या रागामधून केली आहे. आर्या चव्हाणच्या वडिलाचं आणि राहुल यादवचं अगोदर काही वाद झाले होते आणि तो राग काढण्यासाठी राहुलने आर्याला संपवलं असं राहुल यादवने पोलिसांना सांगितलं. आणि या आरोपी नराधमाने असं कृत्य करण्याची ही पहिलीच वेळ नव्हती. दोन हजार पंधरा ते सोळाच्या दरम्यान राहुलने चासपाड्या गावामधीलच एक दिव्यांग मुलीवरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा त्याच्यावरती फॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर तो बऱ्याच दिवस जेलमध्ये होता. नंतर जामिनावरती बाहेर आला. दिव्यांग मुलीवरती राहुलने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. हीच गोष्ट आर्या चव्हाणचे वडील सागर चव्हाण यांनी लावून धरली होती. याच गोष्टीचा राग राहुल यादवच्या मनामध्ये होता. त्याने सांगितलेल्या या माहितीमध्ये पोलिसांना कुठेही सत्य आढळलं नाही. पुरावे मिळाले त्यावरून हेच सिद्ध झालं, तो दारूच्या आहारी गेला होता आणि त्याला अश्लील व्हिडिओ बघण्याचा नाद लागला होता.